नमस्कार, V twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघूया पुढील बुलेटिनमध्ये. मांडवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पाटोदा बुजुर्ग येथील दिनांक दहा रोजी मांडवी पोलिसांनी कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरासह चार लाख रुपयांचे मुद्देमाल जप्त केला. सविस्तर वृत्त असे की रामपूर तालुका माहूर येथील काही जनावरे तेलंगणातील आदिलाबाद येथे कत्तलीसाठी नेत असल्याची माहिती मांडवी पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीवरून head constable Baban Guwade, police constable Shyam Chavan, Manish Thakare, Arjun Pawar यांनी गाडीची पाठलाग करत पाटोदा येथे गाडी थांबवून चौकशी केली असता निर्दयीपणे जनावरांना बांधून असल्याने दिसले. जनावरांचा दाखले व गाडींचा परवानाविषयी विचारपूस केली असता कोणत्याही प्रकारचे दाखले व कागदपत्रे नसल्यामुळे पोलीस कॉन्स्टेबल श्याम चव्हाण यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत चालक व मालकाविरुद्ध गुन्हा नोंद करून जनावरांसह छोटा हत्ती मालवाहतूक टी एस अठरा टी एकोणतीस अठ्ठेचाळीस क्रमांकची गाडी अंदाजे किंमत तीन लाख व दहा जनावरे प्रत्येकी अंदाजे दहा हजार रुपये असे एकूण चार लाखाचे मुद्देमाल जप्त केला आहे. सदर जनावरे पारडी येथील गोशाळेत पाठवण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक धरणे, S D P O Malgane यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. पुढील तपास शासकीय पोलीस निरीक्षक शेख यांच्या मार्गदर्शनाखाली बबन गुहाडे करीत आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरनुले.